नमस्कार. आजची सुरुवात एक मोठ्या बातमीने करूया. महाराष्ट्रातल्या काही भागांसाठी, म्हणजे शहरी भागांसाठी, तो जो जुना तुकडेबंदी कायदा होता ना, 1947चा, हो, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम, तो आता तिथे लागू होणार नाहीये. ही माहिती आम्हाला महसूल गुरु या यूट्यूब चॅनलवरून मिळाली आहे. शासनाने म्हणजे 15 July 2025 रोजी एक नवीन अधिसूचना काढली आहे. ती राजपत्रात प्रसिद्ध पण झाली आहे. आज आपण हेच बघणार आहोत की या अधिसूचनेनुसार नक्की कोणकोणती क्षेत्र या कायद्यातून, काय म्हणतात त्याला, वगळण्यात आली आहेत. चला, हे नीट समजून घेऊया. तर ही 15 जुलै 2025ची जी अधिसूचना आहे ती महत्वाची आहे, कारण ह्या आधीचे जे काही आदेश होते किंवा अधिसूचना होत्या त्या सगळ्यांच्यावर ही आता लागू होईल. म्हणजे जुने आदेश आता बाजूला. आणि यासाठी शासनाने जो 1947चा कायदा आहे त्यातल्या कलम 3चा आधार घेतलाय. मग नक्की काय बदललंय? काय म्हणते ही अधिसूचना?
हो, अगदी बरोबर. शासनाने काय केलंय की या अधिसूचनेनुसार काही विशिष्ट प्रकारची जी क्षेत्र आहेत त्यांना या तुकडेबंदी कायद्याच्या कचाट्यातून बाहेर काढलंय. यात मुख्यत्वे चार प्रकारची क्षेत्र आहेत. पहिलं म्हणजे आपल्या ज्या महानगरपालिका आहेत, नगरपरिषदा आहेत आणि नगरपंचायती आहेत, यांच्या हद्दीतलं सगळं क्षेत्र.
अच्छा, म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर किंवा अगदी लहान नगरपरिषदा, नगरपंचायती या सगळ्यांच्या हद्दीतल्या जमिनी आता यातून बाहेर?
हो, बरोबर. या शहरी भागांना आता हा कायदा लागू नाही.
दुसरा जो प्रकार आहे तो महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम 1966शी संबंधित आहे. ह्या कायद्यानुसार स्थापन झालेली प्राधिकरणं, म्हणजे काय म्हणतात त्याला, महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे MRDA.
हो, MRDA.
आणि विशेष नियोजन प्राधिकरणं म्हणजे SPA यांच्या अधिकार क्षेत्रातल्या जमिनी. पण इथे एक अट आहे.
अट? कोणती अट?
अट अशी आहे की ती जमीन निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कुठल्याही अकृषिक वापरासाठी, म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल वापरासाठी नेमून दिलेली असली पाहिजे. अच्छा, म्हणजे फक्त MRDA किंवा SPAच्या हद्दीत असून उपयोग नाही, त्या जमिनीचा वापर प्लॅनमध्ये अकृषिक म्हणून ठरलेला हवा. बरं, आणि तिसरा मुद्दा?
तिसरा मुद्दा प्रादेशिक योजना म्हणजे रिजनल प्लॅन्सबद्दल आहे. पुन्हा महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 किंवा दुसऱ्या कुठल्या कायद्यानुसार बनवलेल्या प्रारूप म्हणजे ड्राफ्ट किंवा अंतिम म्हणजे फायनल अशा प्रादेशिक योजनांमध्ये ज्या जमिनी निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर अकृषिक वापरासाठी ठरवल्या आहेत त्यासुद्धा आता वगळल्या आहेत.
म्हणजे जिथे प्लॅनमध्येच ती जमीन नॉन ॲग्रिकल्चरल आहे तिथे हा तुकडेबंदी कायदा आता नाही लागणार. ओके. आणि तो चौथा मुद्दा जो डीम्ड NAचा आहे तो जरा जास्त महत्वाचा वाटतोय मला.
काय आहे ते नक्की?
बरोबर. चौथा मुद्दा आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधल्या कलम 42 ड शी संबंधित. या कलमानुसार काय होतं की प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य क्षेत्र म्हणून जे भाग नेमलेले असतात, त्या भागातील कुठल्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या हद्दीपासून 200 मीटरच्या आतली जमीन जी अकृषिक कारणांसाठी वापरण्यायोग्य मानली जाते, तिला डीम्ड एनए म्हणतात. म्हणजे अकृषिक मानलेली जमीन.
म्हणजे कायद्यानुसारच ती जागा अकृषिक समजली जाते, जरी वेगळी एनए परवानगी नसली तरी.
अगदी बरोबर. तर अशा डीम्ड एनए जमिनींना सुद्धा आता हा तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही.
स्पष्ट झालं आता. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर महानगरपालिका, नगरपालिका हद्दी, MRDSP मधल्या अकृषी वापराच्या जागा, प्रादेशिक योजनेतल्या अकृषिक जागा आणि गावांच्या जवळच्या 200 मीटरमधल्या डीम्ड एनए जागा, या सगळ्या आता तुकडेबंदी कायद्याच्या बाहेर.
अगदी बरोबर. पण इथे एक गोष्ट खूप म्हणजे खूप महत्वाची आहे, जी त्या सोर्समध्ये पण सांगितली आहे. हा जो बदल आहे तो फक्त आणि फक्त आत्ता आपण ज्या क्षेत्रांबद्दल बोललो, शहरी, विकसनशील किंवा अकृषिक म्हणून नेमलेल्या त्यांच्या पुरताच आहे. मूळ तुकडेबंदी कायदा कशासाठी होता? तर शेती जमिनीचे लहान लहान तुकडे होऊ नयेत म्हणून. तर जी शेतीसाठी वापरली जाणारी जमीन आहे, तिला हा कायदा जसाच्या तसा लागू राहणार आहे.
म्हणजे शेतजमिनीवर या अधिसूचनेचा काही परिणाम नाही.
हो, अजिबात नाही. शेत जमिनीसाठी नियम पूर्वीसारखेच आहेत.
ही खरंच खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी किंवा शेतजमिनीचे जे व्यवहार आहेत, वारसा हक्काने वाटणे आहेत, तिथे तुकडेबंदीचे नियम अजूनही पाळावेच लागतील. फक्त शहरांमधल्या किंवा विकासासाठी ठरवलेल्या अकृषिक जमिनींवरील निर्बंध आता गेलेत.
होय, कायद्याची जी व्याप्ती आहे ती आता कमी झाली आहे, पण ती फक्त या विशिष्ट नॉन ॲग्रिकल्चरल क्षेत्रांपुरतीच. शेतीच्या बाबतीत काहीही बदललेलं नाही. थोडक्यात सांगायचं तर हा बदल कदाचित शहरी आणि नियोजनबद्ध अकृषिक विकासाला चालना देण्यासाठी किंवा त्यातले अडथळे कमी करण्यासाठी केला असावा. पण शेती क्षेत्राला जे संरक्षण आहे ते कायम ठेवलंय.
हां, म्हणजे आता या वगळलेल्या भागांमध्ये जमिनीचे व्यवहार करणं किंवा समजा बांधकाम परवानगी घेणं, त्याचं नियोजन करणं, हे सगळं कदाचित थोडं सोपं होऊ शकतं. पण मग एक विचार मनात येतोय, या बदलामुळे खरंच आता या शहरी आणि विकसनशील क्षेत्रांमधल्या जमिनीच्या व्यवहारांना किंवा नियोजनाला वेग येईल का, यावर विचार करायला हरकत नाही. याचा पुढचा परिणाम काय असेल हे बघायला पाहिजे.